तालुक्यातील पात्र गरजू गरीब लोकांना संजय गांधी निराधार योजनेचं मानधन वाढवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन माजी खासदार निवेदिता माने यांनी दिलं. हेरले इथं भाजपा महायुतीच्या वतीनं संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आदेशपत्र वाटप प्रसंगी त्या बोलत होत्या. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं महायुतीच्या वतीनं संजय गांधी निराधार योजनेतील साठ पात्र लाभार्थींना मंजूर आदेश वाटप कार्यक्रम घेण्यात आला. माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी आदेशपत्राचं वाटप करण्यात आलं. महायुती सरकारनं राज्यात उत्कृष्ट काम केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन निवेदिता माने यांनी दिलं. हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना कमिटीचं काम उत्कृष्टपणे चालू आहे. कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांपर्यंत जाऊन त्यांचे अर्ज भरून घेऊन त्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही माने यांनी केलं. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे तालुका कमिटी अध्यक्ष झाकीर भालदार, भारतीय जनता युवा मोर्चाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, पत्रकार अनिल उपाध्ये, सयाजी गायकवाड, भाजपा उपाध्यक्ष संदीप मुंडे, भारतीय जनता पार्टी ओबीसी तालुका आघाडी उपाध्यक्ष प्रशांत माळी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी भाजपाचे श्रीकांत पाटील, सचिन तेरदाळे, अमोल मोहिते, सौरभ भोसले, सविता माने, संभाजी इनामदार, आनंदा गवळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.